गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात मंडळी? I hope तुम्ही बरे असताल. आजचा ब्लॉग शूट करण्याचं कारण असं आहे की खूप वर्ष झालं एका गोष्टीने माझी साथ दिली होती, 4 ते 5 वर्ष झालं आणि मी माझ्या सॅलरीमधून ती गोष्ट घेतली होती, पण आता 5 ते 6 वर्षानंतरून ही गोष्ट झाली आहे. मला खूप वाईट वाटते आणि खूप रडायला पण येत आहे. महत्त्वाचं म्हणजे असं झालं, काल मी म्हणजे मला एका मुलीचा फोन आला होता, मैत्रिणीचा. तर तिच्याशी बोलत बोलत माझ्याकडून माझा मोबाईलच हातातून निसटून गेला आणि काल त्याची अशी अवस्था झाली आहे जी बघून आता मला खूप वाईट वाटतं आहे आणि खूप रडायला पण येतं आहे. पण आता माझा मोबाईल पूर्णपणे फुटून गेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याचा मी ऑलरेडी दोनदा ह्याचा डिस्प्ले बसवला होता, पण फायनली आता थर्ड टाईम झाली आहे, आता पूर्णपणेच बंद पडला आहे. बघा, आणखीन पण आता सकाळ झाली, काल रात्री फोन फुटला हा, पण आणखीन पण ह्याच्यातला मला रोज सकाळी होतं. हे बघू शकता तुम्ही, हो का, थोडा डिस्प्ले चालतोय ह्याचा आणि अलाराम पण वाजतोय, पण आता पूर्णपणे मोबाईल फुटून गेला आणि मला करमतच नाही आहे.
रड रड, थोडं थोडं रड.
आणि हे बघा, त्रिशाच्या पप्पा मला चिडवतात ते.
रड की थोडं थोडं रड.
रात्री पण ह्यांनी असंच केलं आणि रात्री पण मी किती रडत होते तरी ह्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही, काय नाही. कारण आता मी ज्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करते हा मोबाईल त्रिशाच्या पप्पांचा मोबाईल आहे आणि हा माझा असा मोबाईल होता. हे बघू शकता तुम्ही किती वर्ष झालं. हा पांढरा पांढरा शुभ्र कवर होता, हा पूर्ण येल्लो झालेला आहे आता, पण चॉकलेटी असा कलर झाला आहे. आणि कालच ह्याचा डिस्प्ले गेला. बघा ना, यांनी माझी साथ सोडली. इतके वर्ष झालं यांनी माझी साथ दिली ती. ऑलरेडी ह्याला आवाज येत नव्हता, पण असं कानाला वगैरे लावला तर हा मोबाईल चालायचा. आणि मी काय करायचे, यूट्यूब वगैरे बघताना फक्त असे स्ट्रोलिंग करायचे तरच हा मोबाईल चालत होता. पण ह्यांनी काल माझी साथ सोडून दिली आणि फुटला हा मोबाईल. मला खूप रडायला येते, मला करमतच नाही आहे. कारण का मी भला ह्याला आवाज नव्हता, पण ह्यांनी माझी इतक्या वर्ष साथ दिली.
लय वाईट झालं.
लय वाईट झालं हो का, कसे चिडवतात ते मला. ह्यांना काय, ह्यांना हाय ना मोबाईल, आता हे जातील निघून कामाला आणि मग काय मी आणि त्रिशा आम्ही दोघी पण बोर होत बसू. काय करणार, जाऊ दे आता, झालं गेलं, गंगेला गेलं. तिला जायचं होतं, ती गेली. बघा गाईस, तर आता ह्याचा अलाराम पण वाजतंय, पण स्क्रीन ओपनच होत नाही आहे, पूर्ण बंद झाली आहे. आणि हो का, हे माझी उडवा उडवी करतात आहेत. हो.
हिच्या मोबाईलने आज अखेरचा श्वास घेतला.
गप्पा की हटकून करताय तुम्ही, मला माहिती आहे. जाऊ द्या आता, काय हिला जायचं होतं, ती गेली आणि हे मला उचकवतात ते.
काल अखेरचा श्वास घेतला हिच्या मोबाईलनी. आम्ही सगळेजण
रात्री पण मला असेच उचकवत होते आणि एकट्याच खदा खदा हसत होते का तर माझा फोन फुटला म्हणून.